Miraj तालुक्यातील दुधगावमध्ये किरकोळ कारणातून दोन कुटुंबियांमध्ये जोरदार भांडण होऊन हाणामारी झाली. सदरची घटना ही रविवार दिनांक तीस मार्च रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात सौ शोभा शिवाजी गावडे आणि गौरीकुमार सीद यांनी परस्पर विरोधी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोनही कुटुंबातील पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. शोभा गावडे यांच्या फिर्यादीवरून गौरी सीद आणि कुमार सीद, तर गौरी सीद यांच्या फिर्यादीवरून सचिन गावडे, शोभा गावडे आणि सुजाता गावडे या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत शोभा गावडे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे, सीद यांच्यासोबत गेल्या दोन दिवसांपासून वाद सुरू होता. रविवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास शोभा यांचा मुलगा सचिन आणि त्याची पत्नी सुजाता हे दोघेजण घरासमोर बोलत बसले होते. यावेळी गौरी सीद यांनी शिवीगाळ करत सुनेला मारहाण केली. कुमार सीद याने हातातील कुऱ्हाडीने सचिन याला मारताना शोभा या मध्ये आल्या असता दुखापत झाली. दुसरीकडे गौरी सीद यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले की संशयित सचिन गावडे हा मोटारसायकलवरून जात असताना त्यांनी शिवीगाळ केली आणि याबाबत त्या विचारणा करण्यासाठी गेल्या. त्यावेळेस त्याच्या घरी गेल्या असता संशयित शोभा गावडे आणि सुजाता गावडे यांनी शिवीगाळ करत काठीने मारहाण केली आणि यावेळी त्यांचे पती आले असता त्यांना सचिन गावडे यांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याचं म्हटलंय. दोघांच्याही फिर्यादीवरून पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.